नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण लातूर येथे skill Academy या अकॅडमीमध्ये आलेलो आहोत आणि या अकॅडमीमध्ये आज आपण दहावी बारावी नंतर काय या प्रश्नाचं उत्तर आपण यात शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. दहावी बारावी नंतर प्रत्येक पालकांना असे काही प्रश्न पडलेले असतात, त्या प्रश्नाचे उत्तर आपण आज इथून घेऊन जाणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत सूरज मांदळे, या अकॅडमीचे संचालक आहेत. सूरज मांदळे हे गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करतायत. इथे काही कॉम्प्युटर कोर्सेस पण चालतात आणि या कॉम्प्युटर कोर्सेस मधून जेन्युन डायरेक्ट शंभर टक्क्यापर्यंत आपल्याला नोकरीचे लाभ मिळतात. सर नमस्कार.
नमस्ते सर.
सूरजजी, आम्हाला आणि आमच्या पालकांना बरेच काही प्रश्न पडत असतात. दहावी झाली की मुलाने काय केलं पाहिजे, बारावी झाली की पुढे काय शिकलं पाहिजे. तर दहावी बारावी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर आपण आमच्या पालक मित्रांना द्या.
नक्कीच. अं, प्रत्येक पालकाला प्रश्न पडलेला असतो की आपले दहावी झाले आणि बारावी झाले आपल्या मुलाची, तर तेव्हा दहावी झाल्यानंतर कुठ- कोणत्या फील्डला आपण ऍडमिशन केलं पाहिजे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पालकांच्या समोर भेडसावत आहे. आणि बारावी नंतरही असाच प्रश्न भेडसावत राहतो. तेव्हा माझं पालकांना असं सजेशन राहील की जेव्हा आपल्या पाल्याचे रिझल्ट येतो त्यावेळेस आपण आपल्या पाल्याला आपल्या समाजामध्ये जे मोठ्या लेवलवरती अधिकारी झालेले असतील किंवा इंजिनियर झाले असतील किंवा डॉक्टर झाले असतील किंवा वेगवेगळ्या फील्डमध्ये त्यांना त्यांचं करिअर केलेलं असेल, त्या प्रत्येक व्यक्तीकडे घेऊन जाण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि प्रत्येक फील्डची माहिती आपण त्या आपल्या पाल्याला देणं गरजेचं आहे.
बरोबर.
किंवा सायन्स असेल तर सायन्समध्ये त्या व्यक्तीने आपलं करिअर कशा पद्धतीने केलं पाहिजे, एखादा डॉक्टर असेल तर त्या डॉक्टरकडनं समजून सांगितलं पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट आहे, इंजिनियर असेल तर इंजिनियरकडे घेऊन गेलं पाहिजे. सामाजिक हिताच्या माध्यमातून जे समाजकार्य करणारे लोक आहेत तर त्यांच्या माध्यमातून लोकांना आणखी समाजाची जाणीव पण होणं गरजेचं आहे. तर अशा वेगवेगळ्या फील्डची माहिती जर त्या ठिकाणी पालकांना प्रत्येक अधिकाऱ्याकडे, डॉक्टरकडे, इंजिनियरकडे, सीए कडे घेऊन गेले तर नक्कीच त्या मुलाच्या मनातील प्रश्नांची उत्तरं हे पालकांना मिळून जातील.
पण हे प्रत्येक पालकाला शक्य आहे का? त्याच्यासाठी काय आहे तुमचं सजेशन आहे?
मग त्याच्यासाठी आपण एक करतो की आपल्या स्किल अकॅडमीच्या माध्यमातून करिअर गायडन्स आपण त्या ठिकाणी घेतोय. म्हणजे प्रत्येक शनिवारी आपण विद्यार्थ्यांना किंवा मोफत विद्यार्थ्यांसाठी आपण सेमिनार अरेंज करतो आणि त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण करिअर काउन्सिलिंग करतो. वेगवेगळ्या फील्डमधील व्यक्ती आपण या ठिकाणी बोलवतो तर त्यांचं मार्गदर्शन त्या विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपामध्ये देत असतो.
दर्शक मित्रांनो, स्किल अकॅडमीच्या माध्यमातून यांनी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंत व्यक्तींना बोलवून त्यांचं मार्गदर्शन इथं शिबिराच्या माध्यमातून घेतलं जातं असं सूरज म्हणतायत. सर, आम्हाला असं सांगा की विद्यार्थ्यांनी एखाद्या क्षेत्राची निवड करायची आहे तर त्याचा काय क्रायटेरिया आहे आणि त्या विद्यार्थ्यानं काय बघितलं पाहिजे त्या क्षेत्राकडं आणि त्यात पालकांची काय भूमिका असणार?
विशेष पालकांना माझं सजेशन असं राहील की पालकांना अगोदर विद्यार्थ्यांना कशामध्ये आवड आहे हे बघणं गरजेचं आहे आणि पाल्यामध्ये ते स्किल आहेत का नाही हे पण बघणं गरजेचं आहे, किंवा त्या पाल्याला आवड आहे पण त्याच्यामध्ये तेवढे स्किल आहेत का अवेलेबल.
बरोबर.
जर त्याच्यामध्ये ते स्किल असतील तर तो व्यक्ती त्या ठिकाणी चांगलं आपलं करिअर करू शकतो, आणि जर त्याच्यामध्ये ते स्किल नाहीये पण त्याला आवड आहे तर ते आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो, ज्याच्या माध्यमातून पालक आणि विद्यार्थी त्याला सिक्युरिटी त्या ठिकाणी होऊन जाते.
म्हणजे एकंदर तुम्हाला असं म्हणायचं की समजा एखाद्या गोष्टीमध्ये आवड आहे तर त्या गोष्टीला प्रिफरन्स दिला पाहिजे.
दिला पाहिजे. आणि ज्यावेळेस तो स्किल ओरिएंटेड एज्युकेशन घेतोय त्यावेळेस त्याला त्याचं करिअर करण्यासाठी त्याला स्किल तर ऑलरेडी त्याला मिळणारच आहे, बट त्याच्यामध्ये आवड निर्माण करणं पण गरजेचं आहे, तरच तो आपलं करिअर करू शकतो.
बरोबर, नक्कीच.
आता एखादा पालक काय करतो सर, त्याला जर एखाद्या पाल्याला डॉक्टर करायचं असेल, इंजिनियर करायचं असेल, तर तो पालक त्या पालक विद्यार्थ्याला म्हणतो की तू डॉक्टर हो, तू इंजिनियर हो, तू वकील हो, असं पालक म्हणतात. किंवा मग मुलांना जर आपण विचारलं की तुला काय व्हायचंय बाबा, तर विद्यार्थी काय म्हणतो की सर माझी सिस्टर मला म्हटली की तू सीए कडे जा. प्रश्न कधी कधी भेडसावतो काय, आपण जर विद्यार्थ्याला विचारलं की तू बारावीला कसा आला बाबा, किंवा ग्रॅज्युएशनला बीकॉमला कसं काय आला, किंवा सायन्स फील्ड कशी निवडली, ज्यावेळेस शिक्षक विद्यार्थ्यांना विचारतो त्यावेळेस विद्यार्थी असा म्हणतो की सर मला माझ्या सिस्टरना सांगितलं, माझ्या ब्रदरनं सांगितलं, किंवा माझ्या मम्मीनं सांगितलं, किंवा माझ्या पप्पांना सांगितलं, नातेवाईकांना, म्हणजे रिलेटिव्हनं सांगितल्यामुळे मी त्या फील्डला गेलो, बट त्या विद्यार्थ्याला ऍक्च्युअल करायचंय काय हा प्रश्न खूप मोठा आहे.
हा हा नातेवाईकांनी सांगितलं.
मग त्याच्यामुळे माझं पालकांना सजेशन राहील की पालकांनी विद्यार्थ्यांची आवड प्लस स्किल या दोन गोष्टी बघणं गरजेचं आहे, तेव्हा त्याचं करिअर त्या ठिकाणी भविष्यात सेक्युअर होईल.
तर दर्शक मित्रांनो, विद्यार्थ्याची आवड आणि त्या विद्यार्थ्याच्या अंगी असलेले स्किल या दोन गोष्टीवर त्या विद्यार्थ्याचं भवितव्य अवलंबून आहे. तर मांदळेजी, आम्हाला असं सांगा, आता आपली ही जी skill Academy आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही या विद्यार्थ्याला करिअर मार्गदर्शन असेल किंवा ही जी काय विषय आहेत त्याच्यासाठी आपलं पुढचं काय फ्युचर प्लॅनिंग वगैरे आहे त्याचं काही?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना आज मला करिअर कुठे करायचं हा मोठा प्रश्न आहे, परंतु त्या करिअरच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना माझं एक सजेशन राहील, स्किल ओरिएंटेड एज्युकेशन जर आपण घेत असाल तर नक्की आपल्याला त्या ठिकाणी आपलं करिअर सिक्युअर होणार आहे. मग स्किल ओरिएंटेड एज्युकेशन म्हणजे काय असणार आहे, जसं आपण कम्प्युटर कोर्सेस करतो, I T I करतो, वेगवेगळे टेक्निकल कोर्सेस आपण त्याच्या माध्यमातून करतो आणि त्या टेक्निकल कोर्सेसच्या माध्यमातून जॉब अवेलेबिलिटी होत असते. आपल्या अकॅडमीचं एक असं म्हणजे टॅग आहे की ज्याच्यामध्ये आपण टॅगलाईन आहे की विद्यार्थ्यांना जॉब ओरिएंटेड एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे जर विद्यार्थ्याकडे स्किल अवेलेबल असेल तर त्याला प्लेसमेंट देण्याचं पण आपण काम करतो आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून. वेगवेगळे कोर्सेस आपल्याकडे पस्तीस कम्प्युटर कोर्सेस अवेलेबल आहेत स्किल अकॅडमीमध्ये. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याला जर इंटरव्ह्यूला एखाद्या ठिकाणी जायचं असेल आणि त्याला इंटरव्ह्यूला कसं जायचंय, कसं बोलायचंय आणि त्याचे लँग्वेज असेल किंवा बॉडी लँग्वेज असेल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल, तर त्याचा आपण प्रॉपरली पूर्णपणे त्याची तयारी करून घेतो आणि त्याच्यानंतर त्याला प्लेसमेंटसाठी सजेस्ट करत असतो. आणि अकॅडमीच्या माध्यमातून वेगवेगळ्या फील्डमधील लोकांना बोलवून इथं आपण एच आर ला बोलवून कॅम्पस घेत असतो आणि विद्यार्थ्यांना माझ्याकडे एज्युकेशन घेतल्यानंतर त्याला प्लेसमेंट देण्याचं काम हे skill Academy प्रयत्न करत असते.
तर तुम्ही आता कॉम्प्युटरचा विषय काढलाय, तर कॉम्प्युटरमध्ये असे बरेच काही कोर्सेस आहेत आणि त्याचं त्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये काय महत्व आहे?
विशेष म्हणजे मी आताच तुम्हाला म्हणलं की स्किल ओरिएंटेड एज्युकेशनची गरज आहे. आता टॅली सारखा विषय असेल तर टॅली जर एखाद्या विद्यार्थ्याने तीन महिने चार महिन्यात पूर्ण केला तर एखादा दहावीवरती पण आपला टॅली पूर्ण करून त्याच्यामध्ये त्याला फ्रेशर्सला कमीत कमी त्या ठिकाणी त्याचं कॉलेजच जो पॉकेट मनी आहे तो भागवण्यापुरता त्याला पेमेंट मिळू शकतो पार्ट टाइम जॉब करून. म्हणजे त्याच्या त्या लेवलवरती जर विद्यार्थ्यांना part time full time job करायचा असेल तर कम्प्युटर कोर्सेसच्या बेसिसवरती तो विद्यार्थी त्या ठिकाणी आपला जॉब होऊ शकतो. जसं की आता टॅली आहे, आता आपल्याकडे असे विद्यार्थी आहेत की टॅली करून आयसीआयसीआय बँक असेल, एचडीएफसी बँक असेल, वेगवेगळ्या बँकामध्ये त्या ठिकाणी जॉईनिंग करतात आणि त्याच्यामध्ये त्यांचं भविष्याची शिदोरी त्या ठिकाणी कन्फर्म करतात. आणि आपण काय करतो, विद्यार्थ्यांना टॅली शिकवतो, एम एस ऑफिस शिकवतो, I T शिकवतो, स्पोकन इंग्लिश शिकवतो आणि सीसी करिअर काउन्सिलिंग करतो आपण. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना आणि पालकांना आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून पर्सनली आपण पालक आणि विद्यार्थ्यांचं करिअर काउन्सिलिंग, विद्यार्थी कुठे आपला करिअर करू शकतो या संदर्भात आम्ही गाईड करत राहतो.
आता हे जे प्लेसमेंट म्हणालात, तर आतापर्यंत आपल्याकडचे किती विद्यार्थी प्लेसमेंट त्यांना प्राप्त झालेले आहेत?
आपण असं म्हणलं तर आपल्या अकॅडमीच्या जवळपास हजारो विद्यार्थ्यांना आपण प्लेसमेंट सध्या दिलेला आहे आणि त्याचं विशेष म्हणजे वेगवेगळ्या फील्डमध्ये विद्यार्थी सिलेक्ट झालेले, जसं बँकिंग क्षेत्र असेल, I T क्षेत्र असेल, जसं काही विद्यार्थी बिझनेसमॅन पण झालेले आहेत. म्हणजे आता विद्यार्थ्यांसमोर किंवा पालकांसमोर कधी कधी प्रश्न येतो की माझा मुलगा बिझनेस करायचा म्हणतो, पालक काय करतात, त्याला दोन लाख रुपये देतात किंवा पाच लाख रुपये देतात, तू बिझनेस कर म्हणून. बट पालकांचं हे बघणं गरजेचं आहे की त्या विद्यार्थ्याला किंवा त्या पालकाला त्या विद्यार्थ्याला त्या बिझनेस मधलं किती नॉलेज आहे बघणं पण गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे जेणेकरून माझं सजेशन विद्यार्थ्यांना असं असतं की पाल विद्यार्थ्यांना किमान शिक्षण झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना किमान पाच वर्ष हे कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे, जेणेकरून त्याला मार्केटमधलं पूर्णपणे नॉलेज मिळेल. जसं की मार्केट काय आहे, मार्केटमध्ये कसं आपण राहिलं पाहिजे, कसं टिकलं पाहिजे आणि मार्केटची डिमांड काय, ह्या गोष्टी आपण बघितल्यानंतरच आपण बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे. कारण या पाच वर्षामध्ये तो विद्यार्थी काय करतो, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेला एखाद्या कॉर्पोरेट क्षेत्रात काम करत असताना त्याला प्रॉपरली पूर्णपणे मार्केटचं नॉलेज येतं आणि त्याच्यामुळे तो विद्यार्थी आपल्या व्यवसायामध्ये ग्रो करण्यासाठी प्रयत्न करत राहतो.
बरोबर.
म्हणजे त्या ठिकाणी तो विद्यार्थी सक्सेस होऊ शकतो. हे मी अशा पद्धतीने सांगितलं.
तर आता पुढचा प्रश्न असा येईल की स्किल ओरिएंटेड जे आपण म्हणतो कोर्सेस, तर ते देण्यासाठी विद्यार्थ्याला काय आपण चार्जेस वगैरे काही घेतो का?
हम्म. नाही, विशेष म्हणजे सर, आपण स्किल अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बिनधास्त बोला सारखे कोर्सेस, एम एस ऑफिस सारखे कोर्सेस, म्हणजे जर एखाद्या ठिकाणी विद्यार्थ्याला जॉब करायचा असेल तर त्याला जॉबच्या दृष्टिकोनातून काय लागणार आहे? फॉर एक्झाम्पल, त्यांना अकाउंटिंग करतोय, टॅली करतोय, तर त्याला टॅली लागेल. टॅली सोबत त्याला काय लागतं? मग कधी कधी बिझनेसमॅन काय करतो, ओनर काय करतो, त्याला लेटर टाईप करायला सांगतो, एक्सेल मध्ये डेटा फीड करायला सांगत असतो, पीपीटी पॉवर पॉईंट बनवायला सांगत असतो. तर हे कोर्सेस आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. तर आपल्याकडे एम एस ऑफिस नावाचा कोर्स मोफत आहे, जो Word, Excel, power point, internet, basic computer knowledge विद्यार्थी आपल्याकडे मोफत फ्री ऑफ कॉस्ट मध्ये शिकतो. प्लस त्याला मोफत आपण त्या ठिकाणी बिनधास्त बोला, स्टेज करेज असेल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल किंवा इंटरव्ह्यू स्किल असेल, तर यासारखे कोर्सेस आपण त्या विद्यार्थ्यांना मोफत देतो, जेणेकरून विद्यार्थी ते कोर्सेस पूर्ण केल्यानंतर इंटरव्ह्यूला जर गेला तर बिनधास्त बोलाच्या माध्यमातून माध्यमातून त्याचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट झालेलं असतं.
बरोबर.
पहिला प्रश्न. दुसरा, कम्प्युटरच्या रिलेटेड असेल तर त्याचं टॅली जर झालेला असेल तर आपल्याकडे मोफत एम एस ऑफिस कोर्स आहे आणि त्या मोफत एम एस ऑफिस कोर्सच्या माध्यमातून तो विद्यार्थी वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट आणि इंटरनेट जेवढे काही त्या ओनरला लागणार आहे त्या गोष्टी त्या ठिकाणी आपण मोफत मध्ये शिकवलेल्या असतात. परंतु आपल्याकडे काही कोर्सेस पेडचे आहेत, जसं टॅली आहे, I T आहे, स्पोकन आहे, मग या कोर्सेसला आपण चार्जेस घेतो, बट त्याच्यासोबत विद्यार्थ्यांना आम्ही फ्री ऑफ कॉस्ट एक्स्ट्रा एक दोन कोर्सेस मोफत दिले जातात. म्हणजे वेगवेगळे स्कीम आपण त्या ठिकाणी आहेत. प्लस आणखीन एक आहे, सारथी योजना आपल्याकडे आहे. त्या सारथी योजनेच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना वीस हजार रुपयाची मोफत कम्प्युटर कोर्सेस दिले जातात.
मित्रांनो, स्वार्थ परमार्थ या माध्यमातून इथं काम चालतं. म्हणजे गरीब विद्यार्थ्यांना काही कोर्सेस मोफत दिले जातात, सारथीच्या माध्यमातून काही स्कीम चालतात आणि काही नाममात्र फीस मध्ये कोर्सेस चालतात. तर स्किल अकॅडमीच्या या पुढच्या वाटचालीस आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
आणि आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.